जळकोट विधान विधानसभा मतदारसंघामध्ये आज मी अभय भुतडा फाउंडेशनचं पहिल्यांदा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की अभयजी भुतडा यांनी आपल्या मतदारसंघाला ज्या अतिवृष्टीमध्ये जे व्यक्ती मृत्युमुखी पडलेले आहेत, जे व्यक्ती आर्थिक संकटाला कंटाळून ज्यांनी आत्महत्या केली, ज्यांचे पशुधन पुरामध्ये वाहून गेले, पाण्यामुळे मृत्युमुखी पडले, या सर्व कुटुंबाला आधार देण्याचं काम अभयजी भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ त्रेपन्न लाख पन्नास हजाराची मदत आपल्या मतदारसंघाला त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून शासनाच्या वतीनं जेवढी मदत त्या कुटुंबाला आतापर्यंत दिलेली आहे तेवढीच मदत अभय फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि म्हणून मी सुद्धा आता हवासाहेबांची जी विनंती होती, सर्व पत्रकार बांधवांची जी विनंती होती की अभयजी भुतडांना सुद्धा या ठिकाणी त्या कार्यक्रमाला बोलवा आणि त्यांचे आभार व्यक्त करा, त्यांचा सन्मान त्या ठिकाणी करा. म्हणून आपल्या माध्यमातून मी अभयजी भुतडा यांना विनंती करतो की सर्व पत्रकार बांधवांची आणि सर्व जनतेची विनंती आहे की उद्याच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून आपण ते डी डी तुमच्या माध्यमातून भैरवनाथ महाराजांच्या उपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी देऊ, असं सुद्धा मी त्यांना विनंती या ठिकाणी करतो.